पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मुंबई येथील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांनी चलो मुंबईचा नारा दिल्यानंतर प्रत्येक मराठा बांधव त्यांच्या मोर्चामध्ये सहभागी झाला. मात्र बीडच्या अहेरवडगाव येथील भरत खरसाडे या तरुणाला मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चामध्ये सहभागी व्हायची तीव्र इच्छा होती. मुंबईला जाण्यासाठी खिशात पैसे नसल्यामुळे आणि घरची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे वडिलांनी पैसे दिलेच नाहीत. या नैराश्यातून तरुणाने टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली आहे. सरकार जाणून बुजून आरक्षणासाठी चालढकल करत आहे. मला यात यामध्ये सहभागी व्हायचं आहे. मी घरी मी घरी कसं काय बसू असं म्हणत त्यांनी विषारी औषध घेत भरत खरसाडे याने टोकाचं पाऊल उचलून आपलं जीवन संपवलं असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. बीडच्या खाजगी रुग्णालयात लोटस येथे त्याच्यावर गेल्या चार दिवसापासून उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. मराठा आरक्षणासाठी आणखीन एक बळी गेला अशी खंत नातेवाईकांनी बोलून दाखवली. प्रत्येक आंदोलन, मोर्चे आणि उपोषणामध्ये भरत खरसाडे हा तरुण सहभागी असायचा. मात्र त्याला मुंबईला जाणं शक्य नसल्यामुळे तो पुरता खचला होता आणि याच नैराश्यातून त्याने आपलं जीवन संपवलं आहे. सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी आता त्यांच्या कुटुंब आणि नातेवाईकांकडून होत आहे. आणखीन सरकारला किती बळी घ्यायचे आहेत असा सवालही उपस्थित केला जातोय. भरत खडसा खरसाडे हा तरुण प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी असून त्याचे आंदोलनामध्ये आणि मोर्चांमधले काही फोटो देखील समोर आले आहेत. त्यांच्या नातेवाईकांनी आणि कुटुंबांनी हळहळ व्यक्त केली आहे. सरकारने तात्काळ आरक्षण द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा. त्याचबरोबर आमचा मुलगा गेला, आमच्या पोटचा गोळा गेलाय, आम्ही काय करायचं असं म्हणत आम्हाला मदत करा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.